सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात बिबट्याचा वावर आता नित्याचाच झालेला आहे. नाशिकच्या देवळाली कॅम्प परिसरात दोन बिबट्यांचा मुक्त संचार परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला. लॅम्ब रोड येथील सोसायटी परिसरात बिबट्याच्या हालचाली सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेल्या आहे. मानवी वस्तीतील बिबट्याच्या बिनदक्त वावरामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. लॅम्ब रोडच्या रहिवासी सोसायटी परिसरात रात्रीच्या सुमारास दोन बिबटे मुक्त संचार करताना आढळून आलेले आहे. मानवी वस्तीतील बिबट्याचा मुक्त संचार समोर आल्यानं नागरिक भीतीच्या छायेखाली वावरत आहेत. वन विभागानं गस्त घालून या ठिकाणी त्वरित पिंजरा लावावा अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. Sunny Kale, Nashik news, Nashik road.